नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना घरच्या घरी अगदी परफेक्ट अशी आलेपाक वडी बनवणार आहोत. वडी बघा काय सुंदर झाली आहे. तर ज्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला होतो ना त्यावेळेस आलं किती गुणकारी असं तुम्हाला तर माहिती आहेच. अशा प्रकारे आपण कच्चं आलं खाऊ शकत नाही, जास्त तिखट लागतं, त्याच्यामुळे मुलंसुद्धा खाऊ शकत नाहीत. तर अशा प्रकारे जर आपण आलेपाक वडी बनवून ठेवली ना तर नक्कीच मुलंसुद्धा खाऊ शकतील आणि घरातलेसुद्धा सर्वजण खाऊ शकतील. चवीला खूप मस्त लागते, जास्त तिखटसुद्धा जाणवत नाही आणि अगदी खुसखुशीत बनवून तयार होते, तुम्ही बघू शकता. तर ही ना तुम्ही महिनाभर आरामात स्टोअर करू शकता. त्यासाठी इथं आपण अगोदर आलं घेणार आहोत. आलं स्वच्छ धुवून स्वच्छ नितळून घ्यायचं आणि कापड्याने अगोदर कोरडं करून घ्यायचं आहे. मी ना अशा प्रकारे आलं स्टोअर करून ठेवते स्वच्छ धुवून नितळून, त्यामुळे महिनाभर आरामात टिकतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ठेवू शकता. तर याची साल काढून घ्यायची आणि याला छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हे किसूनसुद्धा मिक्सरवरती बारीक करू शकता. तर सर्व इथं आपण आलं कट करून घेतले, पाऊण वाटी आलं झाले आपलं. याची पेस्ट बनवून घ्यायची. कढईमध्ये ना एक चमचाभर तूप गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतली ना आल्याची ती टाकून घ्यायची. तर इथं आपली पेस्टसुद्धा पाऊण वाटी झाली. तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये बनवायचे आहेत ना तुम्ही तितकं आलं घेऊ शकता. मिनिटभर अगोदर तुपावरती परतून घ्यायची पेस्ट. पेस्ट परतून झाली की त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. आता इथं आपलं पाऊण वाटी आल्याचा पेस्ट बनवून तयार झाली होती, त्यासाठी आपण इथं एक वाटी साखर टाकून घेणार आहोत. साखर मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करत करतच पूर्ण साखर वितळवून घ्यायची. असं सोडू नका, नाहीतर खाली खूप चिकटून बसतं मिश्रण. तर साखर छान आपली वितळते. याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे चव आपली थोडीशी बॅलन्स होते, गोड चव जी असते ती साखरेची. साखर पूर्ण वितळून झाली. आता याला आणखी एक आपण 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. मीडियम टू स्लो गॅसवरतीच ही प्रोसेस पूर्ण करायची आपल्याला. जास्त पण फास्ट गॅस करू नका, मोठ्या गॅसवरती करू नका, नाहीतर करपू शकतं खाली. आता पाक बघा आपला छान फेसाळला आहे, म्हणजे बनवून तयार होतोय आपला, बघू शकता तुम्ही. असा पूर्ण प्रकारे जर पाक बनवून तयार झाला ना, फेसाळला ना की समजायचं की पाक आपला बनवून तयार होतोय. आता याला चेक करून बघूया आपण. एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं मिश्रण टाकायचं आणि त्याला थंड करून घ्यायचं अगोदर. तर अजिबात पसरला जात नाही आपला पाक आणि त्याची गोळी लगेच बनवून तयार होते, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
तर इथं आपलं ना मिश्रण व्यवस्थित शिजवून तयार झाले, गोळी मस्त बनवून तयार होते, बघू शकता. आता गॅस बंद करायचा. एखाद्या प्लेटला आपण अशा प्रकारे तूप लावून घेणार आहोत. तुमच्याकडं बटर पेपर असेल ना तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. आता इथून पुढची प्रोसेस मात्र ना खूप फास्ट करायची. लगेच सर्व मिश्रण प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. पटपट पटपट मिश्रण थापून घ्यायचं आपल्याला, नाहीतर मिश्रण कडक झालं ना की थापता येत नाही व्यवस्थित. तर इथं ना आपलं मिश्रण जे आहे ना पूर्ण थापून झाले. व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. थापून झालं की एक 5 मिनिटानंतर लगेच आपल्याला गरम असताना याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. थंड झाल्या ना की वड्या व्यवस्थित कट होत नाहीत याच्या, त्यामुळं आपण लगेचच वड्या कट करून घेणार आहोत. इथं ना मी अगदी छोट्या छोट्या वड्या कट करून घेतलेत. तर आता छान थंड झाले, याच्या वड्या आपण काढून घेऊयात. अगदी सहज निघतात थंड झाल्यावरती, अजिबात प्लेटला सुद्धा थोडंसं सुद्धा चिकटत नाही, अगदी पटकन निघतात. तुम्ही ना या प्रकारे एकदा नक्की बनवून बघा, तुमच्यासुद्धा आलेपाक वडी खूप मस्त होईल. ही तुम्ही महिनाभर आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवू शकता.